थोडा 151.
151, 55, 60, 70, 80, 180, 90, 200, 205, 10, 15, 20, 250, 55, 60, 62, 65, 70, 75, 80, 81, 90, 91.
50, 60, 70, 80, 90, पटांचे 300.
300 रुपये.
हा.
305.
11.
311.
11 पक्के.
311 रुपये. काय करू मामा?
नाही, मामाचे ते पुढं बोलावं लागेल मामाला. मामाचं वकल आहे, मामाला पुढं बोलावं लागेल. हा हा, 311 माझे आहेत, मामाला विचारतो.
मामा, काय करू सांगा राव तुम्ही सुरुवातीलाच.
बरं कर 15 कर, चल मामा आहे मा.
315 रुपये.
हा.
पण मामा, 85, 90, 300 रुपये.
300.
301 रुपये, 2 रुपये, 305 रुपये, 1, 2, 305 रुपये, 6 रुपये, 10 रुपये, 311 रुपये.
चला 11.
केवी चला.
अरे यार.
कोणाचे?
192, 93, 95, 195, 98, 200 रुपये, 201, 2, 5, 10, 211, 12, 215, 16, 20, 21, 221, 225 रुपये, 225 रुपये म्हण. KMV KMV करा, KMV.
Hello थांबा मामा.
पण वाईटच. 230 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 41, 45, 50, 250, 60, 62, 65, 66, 68, 70, 75, 80, 280, 90, 290 रुपये, 91, 92, 95 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 301 रुपये, 1, 2.
आज जरा आहे जागेवर जरा. 65, 90, 91, 300.
बोलायचंय असेल काय करू? देऊन टाकू.
केवळ
मी काय रे कुठं? 200 रुपये, 201, 5, 10, 11, 12, 15, 20, 21, 30,
21.
मामा चला पुढं.
240, 245 रुपये, 251 रुपये.
51.
KMVA.
Double
200 थोडं एक, 210, 15, 20, 25, 225, 30, 35, 40, 50, 55 रुपये, 260, 62, 65, 270, 75, 280, 280, 90, 290, 300 रुपये, 301 रुपये, 1, 2, 301 रुपये, 5 रुपये, 305 रुपये, 305 रुपये मान KOV.
10, 60, 70, 80, 90, 300. हा, 5 कर द्या. केव केव कर, केव पण
पुढं पुढं 50 60 रुपये, 65 70 80 100 100 110 20 120 रुपये मटके डबल पल्ले पडा पण 250 रुपये, 250 60 70 80 280 90 300 रुपये, 310 रुपये, 320 रुपये, 330 रुपये, 340 रुपये, 351 रुपये म्हणता
60, 90, 300, 10, 20, 30, 40, 51, 20,
351 रुपये बीट झाली.
100 रुपये, 100 150 रुपये, 100 35 36 40 240 50 260 70 280 हे
35, 50, 70, 80,
280 रुपये बीट झाली.
100 150 80 200 200 रुपये, 210 20 220 30 35 40 45 50 250 55 260 265 270 रुपये, 270 रुपये केव्हा मार वाढू.
10, 10, 30, 40, 50, 55, 60, 65, 70, केव.
चला चला पुढे चला.
किती झालं?
एफ मार्क आहे 210 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 230 रुपये, डबल एक 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 280 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 301 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 310 रुपये यार, 230 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 250 रुपये, डबल एक 260 रुपये, 70 रुपये, 280 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 291 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 96 रुपये, 97 रुपये, 297 रुपये, 300 रुपये,
300 रुपये झाला.
50 रुपये, 55 रुपये, 70 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 275 रुपये, 275 रुपये,
शिवशासन. 275 रुपये बीट झाली.
260 रुपये, 70 रुपये, 280 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 91 रुपये, 92 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 311 रुपये, डबल बी.
311 रुपये बीट झाली.
फुलवडे, प्रशांत फुलवडे, फुलवडे आहे का?
मार्क करून ठेवा. 230 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 250 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 261 रुपये, 62 रुपये, ट्रिपल बी 160, 65 रुपये, 165 रुपये, रुपये डबल डबल 250 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 280 रुपये, 81 रुपये, 82 रुपये, 285 रुपये, 285 रुपये
265 रुपये बीट झाली. 285 रुपये बीट झाली.
रुपये.